उल्हासनगरात भरधाव ट्रकने पाच रिक्षा आणि तीन दुचाकी उडवल्या. ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने अपघात, ट्रक चालक पोलिसांच्या ताब्यात. उल्हासनगरच्या 17 सेक्शनकडून कल्याणच्या दिशेने एक मालवाहू ट्रक भरधाव वेगाने जात होता. हा ट्रक 17 सेक्शन चौकात येताच चालकाचं ट्रकवरचं नियंत्रण सुटलं आणि त्याने थेट रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या रिक्षा आणि दुचाकींना फरफटत नेत डिव्हायडरला धडक दिली. रिक्षात प्रवासी नसल्याने जीवितहानी टळली, परंतु एक जण जखमी झाल्याचे बोललं जात आहे. या अपघातात पाच रिक्षा आणि काही दुचाकी यांचं मोठं नुकसान झाले आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. कृष्णा महाले, उल्हासनगर.
भाई, उसको नीचे उतारो ना.
नहीं नहीं, हाल फिलहाल बैठे हैं.
आप गाड़ी चला रहे थे?
नहीं, मैं गाड़ी पर से बैठा था.
आप बैठते बैठते इतना आ गए हो?
बैठा था और उठा और अंदर आया. हाँ, तो ये किया.
क्या लगा रे?
कुछ नहीं आया उसको.